नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे. हायड्रोपोनिक farming हा आज कृषी उद्योगात चर्चेचा शब्द आहे, तर आज आपण याबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, हायड्रोपोनिक farming म्हणजे नेमकं काय हे खूप लोकांना प्रश्न उद्भवतो.
तर मित्रांनो, खनिज खतांच्या द्रावणांचा वापर करून मातीशिवाय पाण्यात झाडे वाढवण्याचे तंत्र यालाच हायड्रोपोनिक्स म्हणून ओळखले जाते. मातीऐवजी नारळाच्या शेंड्यांची भुशी, व्हर्मिक्युलाइट किंवा पलाइट यासारख्या माध्यमांचा वापर केला जातो. ही माध्यमे पाणी आणि पोषक तत्वे धरून ठेवतात आणि झाडांना आधार देतात. या शेतीमध्ये तापमान, आर्द्रता आणि प्रकाश यांसारख्या गोष्टींवर नियंत्रण ठेवता येते, ज्यामुळे पिकांची वाढ अधिक चांगल्या प्रकारे होते. हायड्रोपोनिक शेतीचे फायदे काय आहेत मित्रांनो? प्रमुख म्हणजे पाण्याची बचत होते. पारंपरिक शेतीपेक्षा यामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होते, कारण पाणी पुन्हा वापरले जाऊ शकते. कमी जागेत जास्त उत्पादन घेता येते, ज्यामुळे शहरी भागातही शेती करणे शक्य होते. पिकांची वाढ लवकर होते आणि पीक लवकर तयार होते. रोग नियंत्रणात मदत होते. माती नसल्यामुळे मातीतून पसरणाऱ्यांच्या रोगांचा धोका कमी होतो. माती नसल्यामुळे तण काढण्याची गरज नसते आणि कचराही कमी होतो. हायड्रोपोनिक शेतीमध्ये अनेक प्रकारची पिकांची लागवड करता येते, जसे की पालेभाज्या, टोमॅटो, काकडी, स्ट्रॉबेरी, ढोबळी मिरची. हायड्रोपोनिक शेती हे आधुनिक तंत्रज्ञान आहे, जे की कमी जागेत, कमी पाण्यात आणि कमी वेळेत चांगले उत्पादन मिळवण्यास मदत करते.